नमस्कार फ्रेंड्स, Sujata's kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नारळाच्या वड्या. त्याच्यासाठी अगदी मोजकं साहित्य लागतं, फक्त प्रमाण व्यवस्थित घेतलं पाहिजे. तर चला बघूया.
इथं आपण त्यासाठी 2 वाट्या नारळाचा खीस घेतलेला आहे, नारळ खोवून घेतलेला आहे, 1.25 वाटी साखर घेतलेली आहे, थोडंसं तूप आणि थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे. तर आता सगळ्यात आधी आपण एका पॅनमध्ये 1 चमचाभर तूप टाकून घेऊया. आता त्याच्यात आपण जो नारळाचा खीस घेतलेला आहे तो टाकूया. आणि मीडियम गॅसवर एक 2 ते 3 मिनिट आपण हा नारळाचा खीस छान परतून घेऊया तुपावर. कंटिन्यू हलवत राहायचं, नाहीतर लागू शकतो, कलरही बदलू शकतो. मग थोडंसं लागला की वड्या पांढऱ्या शुभ्र होणार नाहीत. तर कंटिन्यू हलवत आपण आता हे 2 ते 3 मिनिटं छान खोबरं आपलं भाजून घेऊया तुपावर.
तर आता एक मिनिटभर झालेलं आहे, आपण आपलं खोबरं तुपावर परतून घेतोय. बघू शकताय तुम्ही, बऱ्यापैकी छान असं कोरडं झालेलं आहे खोबरं, ओलसरपणा बराच आपला नारळातला कमी झालेला आहे इथं, आणि कलरही छान पांढरा शुभ्र आहे तसा आहे. तर आता आपलं हे खोबरं झालंय भाजून. आता आपण याच्यात साखर टाकूया. इथं मी 1.25 वाटी साखर घेतलेली आहे. नारळाचा आपला खीस 2 वाट्या होता. तुम्हाला हवी असेल तर थोडीशी तुम्ही साखर कमी करू शकता, तुम्हाला गोड ज्याप्रमाणे हवं त्याप्रमाणे. तर आता थोडासा गॅस मीडियम करूया. खोबरं मी अगदी बारीक गॅसवर भाजून घेतलंय. आता आपली साखर हळूहळू विरघळायला चालू झाली इथं. छान साखर मिक्स करून घेऊया, छान परतून घेऊया साखर विरघळेपर्यंत व्यवस्थित. तर आता तुम्ही बघू शकता इथं आपली साखर बऱ्यापैकी छान अशी विरघळलेली आहे, छान मिक्स झालंय आपलं साखर आणि खोबरं. तर आता इथं आपण थोडीशी दुधाची साई टाकणार आहे, 1-2 चमचे. आणि आता हेही छान परतून घेऊया 1-2 मिनिट. दुधाच्या साईमुळं वड्या छान खुसखुशीत होतात आणि पांढऱ्या शुभ्र होतात. आता हे छान मिक्स करून घेऊया आपण पुन्हा. कंटिन्यू हलवत राहायचं. वास आता मस्त येतोय साई टाकल्यावर. बघू शकता आता बऱ्यापैकी पातळ पण आपलं मिश्रण वाटायला लागलंय. आधी थोडंसं घट्ट वाटत होतं, आता पुन्हा हे परतून घेऊया आपण. तर आता बघू शकताय तुम्ही, आपण साई टाकल्यापासून एक 5 मिनिटं झालेली आहेत. आपलं मिश्रण बऱ्यापैकी असं सैलसर झालंय. अजून आपल्याला हवं तेवढं घट्ट झालेलं नाहीये, पण साखर वगैरे सगळी छान मिक्स झाली. आता याच्यात आपण अगदी थोडीशी वेलची पावडर टाकूया.
आणि पुन्हा हे सगळं छान मिक्स करूया. मी कंटिन्यू हलवत हलवत याचा आपल्याला पाहिजे तसा घट्ट असा गोळा बनवूपर्यंत आपण हे मिश्रण परतून घेऊया. साई आणि साखर टाकल्यापासून एक 10 मिनिटं झालेली आहेत. आपलं हे मिश्रण परतून आपण घेतोय. बघू शकताय तुम्ही आता बऱ्यापैकी आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे. पॅनला अजिबात लागत नाहीये. आता थोडंसं मिश्रण असं साईडला घेऊन बघूया आपलं झाले का हे. थोडंसं गार होऊ देऊया. बघू शकता तुम्ही हे पण आता चांगलं घट्ट जाणवतंय. तर आता ह्या मिश्रणाचा आपल्या असा गोळा करून बघायचा. तर गोळा झाला तर समजायचं आपलं मिश्रण झालेलं आहे. छान गोळा होतोय याचा, बघू शकताय तुम्ही. तर आता आपलं हे झालेलं आहे मिश्रण. आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता आपलं हे सगळं मिश्रण आपण इथे एका तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढूया आणि या उलटण्याने आपण ते छान पसरवून घेऊया, व्यवस्थित आकार देऊन घेऊया नीट. बघू शकताय झालेलं आहे आपलं मिश्रण बऱ्यापैकी घट्ट असं. आपलं मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपण वडीचा आकार देऊन घेऊया, नाहीतर एकदा सेट झालं की व्यवस्थित कट होत नाहीत वड्या. अशा प्रकारे तुम्हाला हवा तसा तुम्ही आकार देऊ शकता. हे हलक्या हाताने करायचं थोडंसं, नाहीतर विस्कटतात सगळ्या वड्या आपल्या. आणि ह्या पूर्ण थंड होऊ द्यायच्या, त्याशिवाय काढायच्या नाहीत, नाहीतर आकार नीट येत नाही वडीचा. तर आता आपण ह्या थंड व्हायला
तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता इथं ह्या आपल्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. खायला जेवढ्या छान लागतात, दिसायला जेवढ्या छान दिसतात, तेवढ्याच करायलाही या नारळाच्या वड्या खूपच सोप्या आहेत. तर एकदा अशा प्रकारे नारळाच्या वड्या नक्की ट्राय करून बघा आणि अशाच रेसिपीसाठी Sujata's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.